नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची 20वी रेकी मास्टर Neeta Kulkarni हिच्याविषयी. Neeta Kulkarni खूप चांगली आपण म्हणू शकतो मुलगी आणि जिच्यामध्ये सतत दुसऱ्यांना मदत करण्याची भावना आणि तिच्याद्वारे तिची मैत्रीण अनिता बागल, म्हणजे ह्या दोघी आपण म्हणू शकतो की 20 नंबरची समजा एक रेकी मास्टर तर 21 नंबरची अनिता बागल. तर अनिताबद्दल आपण अजून जाणून घेऊया. नीता ही स्वतः ITमधले प्रोफेशनल आणि छान ती जॉब करणारी आणि अगदी व्यवस्थित. तिने माझं जेव्हा बघितलं की मी रेकी शिकवते वगैरे, तर ती म्हटली, ताई मला ह्या शक्तीविषयी अजून जाणून घ्यायचं. आणि मग ती रेकी लेवल 1 झाली, 2. रेकी लेवल 1 झाल्यावरच मला आठवतं आहे की नीताला खूप छान चेंजेस जाणवायला लागले आणि तिची पूर्ण श्रद्धा या रेकीच्या शक्तीवर. त्याद्वारे ती तिची जवळची अगदी मैत्रीण अनिताला पण घेऊन आली आणि मला आठवतं आहे की दोघींच्या प्रत्येक अटेनमेंट सोबतच झाल्या. या दोघी त्यांचा जो बिझनेस आहे स्टिचिंगचा, त्याच्यामध्ये ह्या दोघी अगदी सोबत असतात. आणि मग आपण म्हणतो ना, बायका बायकांचं जमत नाही, पण असं काही नाही आहे. इतक्या छान यांचं अंडरस्टँडिंग आहे दोघींचं. त्यांचा कलाकरणी म्हणून एक स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओद्वारे त्यांचा त्या छान बिझनेस सांभाळतात आणि इतकं छान त्यांचं अंडरस्टँडिंग आहे की एक छान उदाहरण आपण म्हणू शकतो छान मैत्रिणींचं, चांगल्या मैत्रीचं, की एकमेकांना समजून घेऊन त्या एकजण छान बिझनेसची ऑर्डर कलेक्ट करते घरोघरी जाऊन, दुसरी त्या ऑर्डरला फॉलोअप करते, मग त्या पुढे त्या मास्टर्सला शिवायला देणं, त्याचं करणं, आणि त्याद्वारे त्यांना जाणवतं आहे की आपण हे वैश्विक शक्तीचं ज्ञान घ्यावं आणि मग त्या अशा प्रकारे सोबतच त्या रेकीच्या मास्टर झाल्या. तर मला आठवतं आहे नीता म्हणजे ही खूप मेहनती मुलगी आणि मी तिला म्हणायला लागले की नीता, तू खूप मेहनत करते, पण तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, तू सगळ्यांची काळजी करते. एक छान गोड मुलाची आई आहे ती अन्वित, आणि छान तिचा सुखी परिवार. आणि मग तिला जाणवायला लागलं की जेव्हा ही रेकी शक्ती आपल्याला आशीर्वाद देते, त्याद्वारे विविध ठिकाणचे तिचे देवदर्शन व्हायला लागले. वैश्विक शक्ती मी म्हणू शकते की दैवी शक्ती आहे, म्हणजे जशी आपल्या 7 चक्रांना जागृती देते, पण त्यातलं सगळ्यात वरचं चक्र आपण म्हणतो सहस्त्रहार चक्र, तर ते सहस्त्रहार चक्र जेव्हा जागृत होतं, सगळ्या चक्रांमधले अडथळे जेव्हा दूर होतात, तेव्हा तुमचा अध्यात्माचा प्रवास सुरू होतो. तर असा अध्यात्माचा प्रवास तिचा छान सुरू झाला आणि तिच्याद्वारे तिचे मिस्टर आधीपासूनच या वैश्विक शक्तीपेक्षा दैवी शक्तींना खूप मानतात. दत्तगुरू माऊलींच्या ठिकाणी जिथे जिथे आहे त्यांचे पवित्र स्थान, तिथे ते भेट देत असतात.
पण ती म्हटली की ताई, जेव्हापासनं मी रेकी मास्टर झाली आहे, माझ्या घराला मी ब्लेसिंग देत आहे, त्याद्वारे म्हणजे प्रचंड तिला बदल जाणवायला लागले, तिच्या मुलामध्ये बदल झाले, शिवाय तिला घरामध्ये खूप चेंजेस जाणवायला लागले आणि खूप पॉझिटिव्हिटी. ती म्हटली की ताई, मी जेवढं याच्याने करते तेवढे मला जाणवत आहेत त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद. आणि मग तिचे मिस्टरांचं विविध ठिकाणी अजून छान फ्रिक्वेंटली जाणं होतं आहे. आत्ता मला आठवतं आहे की आत्ता एक महिन्याभरापूर्वीच तिचे मिस्टर पिठापूरला जाऊन आले, तर दत्तगुरूंचे आशीर्वाद भरभरून त्यांना मिळत आहेत. आणि गिरनारला तर ते सहसा जातच असतात. तर ती म्हटली ताई, आधी पण जायचे पण एवढं फ्रिक्वेंटली व्हायचं नाही जेवढं आत्ता होतं आहे. आणि मला आठवतं आहे तिच्या मुलाच्या बाबतीतचा तिचा अनुभव, अन्वित. तर अन्वित हा खूप गोड मुलगा आणि आपण म्हणतो की जे अतिशय ब्रेनी मुलं असतात ते असे सगळ्यांमध्ये नाही रमत, त्यांचं काहीतरी वेगळं विश्व असतं. तर असा हा अन्वित. आणि थोडासा तो जेव्हा नीता माझ्याकडे यायची त्यावेळेस तो बोलायचा नाही, तर तेव्हा नीताला नेहमी टेन्शन होतं की अरे माझा मुलगा कधी बोलणार आहे. आणि आत्ता परवाच मी त्याला भेटले तर मला जाणवलं की अरे हा किती छान बडबड करतोय, त्याचा त्याचाच तो बडबड करत होता. आणि असं मला स्वतःला छान वाटत होतं की अरे दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद याला किती छान मिळत आहेत. आणि छान तो इतका हायपर ॲक्टिव्ह आहे की तो एका ठिकाणी स्वस्थ बसून नाही राहत. म्हणजे हे खूप ज्याचं माइंड क्रिएटिव्ह असतं ती लोकं अशी एका ठिकाणी शांत बसत नाही आणि सतत डोकं सुरू असतं त्याचं. आणि मी नीताला म्हटलं की तो प्रचंड हुशार आहे आणि खूप म्हणजे मी त्याचा एक व्हिडिओ पण बघितला, त्याच्यातही त्यांनी ते नंबर उलटे लावून दिलेले होते नीताने, तर त्यांनी ते परत सरळ लावले. आणि त्याच्या काही मेडिकल टेस्ट 2-3 महिन्याभरापूर्वी झाल्या, तर त्यावेळेस नीताने मला अगदी आवर्जून तिला एक्सपिरियन्स आला की लगेचच ती रेकीच्या ग्रुपमध्ये टाकत असते. तर त्यावेळेस तिने सांगितलं की तिथे त्याचे टेस्ट होते आणि डॉक्टरांनी काही ठराविक टेस्ट त्याच्यासाठी सांगितल्या होत्या आणि ती जी टेस्ट होती तिची, तर त्याच्यातनं काही निगेटिव्ह यायला नको म्हणून तिने लगेचच रेकीचे चिन्ह काढले, त्याला रेकी दिली. आणि तिने मला लगेच सांगितलं तिचं त्या रिपोर्ट त्याचे नॉर्मल आल्यावर की ताई मी रेकी देत होते आणि रेकीचे चिन्ह मी काढले. तर खूप छान तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे आणि जेवढी विश्वास ठेवून ती रेकीचा ध्यास घेतलेला आहे तर त्याचा उपयोग तिला तिच्या बिझनेसमध्ये पण होतोय. म्हणजे मागच्या वर्षी त्यांचा मला आठवतंय 1.25 वर्षापूर्वी त्यांचा स्टॉल होता आणि सहसा मी असं वेगळा काही उपयोग करत नाही रेकीच्या चिन्हांचा, पण हे माझे रेकीचे ग्रेट मास्टर माझ्या फॅमिलीतले काहीतरी करत असतात आणि त्यातली एक नीता आहे. नीता म्हणत होती की ताई अर्धा दिवस झाला आणि कोणी कस्टमरच येत नव्हते. एका प्रदर्शनात त्यांनी भाग घेतला होता आणि त्यांच्या कलाकारणी स्टुडिओचं तयार त्यांनी सगळं ठेवलं होतं material, ready to stitch material ठेवले होते, बरेचसे ठेवले होते. आणि तिने बघितलं अर्धा दिवस झाला कोणी यायलाच तयार नाही. मग तिने पूर्ण विश्वास, तिने मला फोन केला, तर मी तिला म्हटलं की पूर्ण विश्वास ठेवून तू आता रेकीचे चिन्ह काढ.
आणि तिने रेकीचे चिन्ह काढायला घेतले आणि रेकीचे चिन्ह काढून झाल्यानंतर तिला आठवतं की ताई म्हणे थोड्या वेळातच इतकी लोकं यायला लागले म्हणे आणि अशी गर्दी झाली माझ्या स्टॉलवर की त्यांना एक प्रदर्शनाचा दिवस अजून वाढवून घ्यावा लागला. इतकी छान त्यांच्या ते स्टॉलवर गर्दी झाली, बऱ्याचशा ऑर्डर त्यांना मिळाल्या आणि खूप छान त्यांची युनिक कन्सेप्ट आहे त्यांच्या कलाकारणी स्टुडिओची की ऑर्डर तर ते घेतातच, पण घरी जाऊन ऑर्डर घेतात, घरी जाऊन माप घेतात, सगळं घेतात आणि शिवाय आपल्याला घरपोच ते आणून देतात डिलेवरी. आणि मशीन पण सोबत घेऊन येतात की त्या तिथे ऑर्डर तर आली आणि त्याच्यामध्ये समजा तिथे काही कमी जास्त झालं, तो ड्रेस व्यवस्थित बसला नाही, तर तिथल्या तिथे लगेच ते रिपेअर करून देतात. आणि शिवाय त्यांची सर्व्हिस पण इतकी प्रॉम्प्ट असते की अगदी छान, म्हणजे गौरी गणपतीमध्ये गौरींच्या साड्या रेडी टू स्टिच अशा साड्या त्या शिवून देतात आणि ते पण ते आणून देतात. तर असं त्यांची कलाकारणी स्टुडिओचा, त्यांच्या स्टिचिंगच्या याचा बिझनेसचा पण अगदी व्यवस्थित त्याची पण प्रोग्रेस खूप छान होत आहे आणि खूप छान म्हणजे ह्या वैश्विक शक्तीचा ज्यांनी ध्यास घेतलेला आहे त्याला त्याला ते आशीर्वाद मिळत आहेत, तसे नीताला पण मिळत आहेत. तर नीता, खूप छान, म्हणजे जो प्रोग्रेस मी तुझ्या मुलामध्ये अन्वितमध्ये बघितला, तर खूप छान मला असं वाटतंय की वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्याला असेच मिळत राहू दे. तुझ्याद्वारे कितीतरी लोकांना तू माझ्याकडे पाठवत असते की जा तुम्ही शिका आणि ह्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद जसा तुला मिळतोय तसा इतरांना मिळू दे. हा ध्यास जो तू घेतलेला आहे त्या ध्यासाद्वारे वासंती ताईंचे तुला भरपूर आशीर्वाद मिळत आहेत. दत्तगुरु माऊलींची कृपा तुमच्या घरावर आहे. असे सदैव ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला मिळत राहू दे. तुझा बिझनेस उत्तरोत्तर वाढत राहू दे. तुझी अशीच प्रगती होऊ दे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.